नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या आवक आली 54,638 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त 3500, सर्वसाधारण भाव मिळाला 1600 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती अहमदनगर येथे लाल कांद्याची आवक आली 46,522 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 150, जास्तीत जास्त भाव मिळाला 2100, सर्वसाधारण भाव मिळाला 1500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याची आवक आली 10,000 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1612, सर्वसाधारण भाव मिळाला 1450 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याची आवक आली 10,498 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1800, सर्वसाधारण भाव मिळाला 1550 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याची आवक आली 13,920 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 1791, सर्वसाधारण भाव मिळाला 1550 रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी येथे लाल कांद्याची आवक आली 3835 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त भाव मिळाला 1800, सर्वसाधारण भाव मिळाला 1000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कळवण येथे लाल कांद्याची आवक आली 4000 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त भाव मिळाला 1880, सर्वसाधारण भाव मिळाला 1100 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याची आवक आली 4044 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 2261, सर्वसाधारण भाव मिळाला 1261 रुपये. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याची आवक आली 9000 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 604, जास्तीत जास्त भाव मिळाला 1725, सर्वसाधारण भाव मिळाला 1460 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याची आवक आली 1340, कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1700, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याची आवक आली 10,885 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त भाव मिळाला 3000, सर्वसाधारण भाव मिळाला 1900 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याची आवक आली 10,151 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 650, जास्तीत जास्त भाव मिळाला 1929, सर्वसाधारण भाव मिळाला 1575 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आत्तापर्यंत आलेले कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.